नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आरजे प्रिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण पंजाबमधील एका विशेष व्यक्तीविषयी जाणून घेणार आहोत. तुम्हाला ठाऊकच आहे, आपल्या देशाचा कानाकोपरा हा इतिहासातील शूरवीरांची साक्ष देतो. असे महावीर ज्यांच्या शौर्याच्या गाथा भारतातच नाही तर संपूर्ण जगात गायल्या जातात, ज्यांनी त्यांच्या राज्यात महान कामगिरी बजावली, मग ते महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा चक्रवर्ती सम्राट अशोक. महाराजा रणजीत सिंह हे देखील त्यांपैकीच एक. महाराजा रणजीत सिंह यांच्याबद्दल आपल्या मराठी लोकांना तशी फारशी माहिती नाही. त्यांचं शौर्य आणि कर्तृत्व अगाध आहे. अगदी लहान वयातच हाती आलेलं साम्राज्य त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत उत्तमरित्या सांभाळलं. आज आपण त्यांच्या कारकिर्दीचा संक्षिप्त आढावा घेणार आहोत. मित्रांनो, महाराजा रणजीत सिंह हे शीख साम्राज्याचे राजा होते. ते शेर ए पंजाबच्या नावाने खूप प्रसिद्ध आहेत. ते एक असे व्यक्ती होते ज्यांनी आपल्या पंजाब राज्याला सशक्त तर बनवलंच, त्यासोबत ते जिवंत असेपर्यंत त्यांनी इंग्रजांना आपल्या राज्याच्या जवळपास फिरकू देखील दिलं नाही. मित्रांनो, आज त्यांचा जन्मदिन. रणजीत सिंह यांचा जन्म तेरा नोव्हेंबर सतराशे ऐंशी रोजी गुंजारवाला येथे झाला. त्यांचे वडील महासिंह सुकरचकिया या साम्राज्याचे सरदार होते. रणजीत सिंहच्या आईचं नाव राजकौर होतं. लहान असतानाच त्यांना देवीचा रोग झाला होता, त्यामुळे त्यांना डाव्या डोळ्यानं दिसत नव्हतं. त्यांच्या शिक्षणाची कोणतीच व्यवस्था न झाल्याने ते अशिक्षितच राहिले. पण तरी देखील रणजीत सिंह हे घोड्याची स्वारी करणे, तलवार चालवणे, युद्ध करण्याच्या विद्येमध्ये निपुण होते. अकरा वर्षाचे असतानाच त्यांनी आपल्या वडिलांबरोबर युद्ध मोहिमेवर जाण्यास सुरुवात केली होती. तेरा वर्षाचे असताना पहिल्यांदा त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला. हशमत खा याने त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु रणजीत सिंहांनी आपला बचाव करताना त्यालाच ठार केले. सतराशे ब्याण्णवमध्ये त्यांचे वडील महासिंह यांचा मृत्यू झाला आणि छोट्या वयातच ते सैन्याचे सरदार झाले. सोळा वर्षांचे असताना त्यांचा विवाह महतबा कौर यांच्याशी झाला. त्यांची सासू सदा कौर हिच्या प्रोत्साहनामुळे त्यांनी रामगादी या राज्यावर आक्रमण केले, परंतु ते त्यामध्ये पराभूत झाले. सतरा वर्षांचे असताना त्यांनी सर्व कारभार स्वतःच्या हाती घेतला. सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये अफगाणिस्तानचा शासक जमान शाहने लाहोरवर आक्रमण केलं आणि खूप सहजरित्या विजय मिळवला, परंतु त्याचा सावत्र भाऊ मेहमूद याच्या विरोधामुळे जमान शाहला तातडीने काबूलला परतावं लागलं. परत येताना त्याची काही तोफे झेलममध्ये पडले होते. रणजीत सिंहांनी ही तोफे सुरक्षित काबूलला पाठवली. त्यावर जमान शाह खूप प्रसन्न झाला आणि त्याने रणजीत सिंहांना लाहोरवर शासन करण्याची परवानगी दिली. शेवटी रणजीत सिंहांनी लाहोरवर आक्रमण केलं आणि सात जुलै सतराशे नव्याण्णवमध्ये लाहोरवर विजय मिळवला. लगेचच रणजीत सिंहांनी पंजाबच्या अनेक प्रांतांमध्ये आपली विजयी पताका फडकावली. अठराशे तीनमध्ये त्यांनी अकालगढ, अठराशे चारमध्ये कन्सूर, तसेच झंगवर अठराशे पाचमध्ये तर अमृतसरवर देखील विजय संपादित केला. अमृतसरच्या विजयामुळे पंजाबची धार्मिक तसेच आध्यात्मिक राजधानी रणजित सिंहांच्या ताब्यात आली. अठराशे नऊमध्ये त्यांनी गुजरात देखील आपल्या साम्राज्यात सामावून घेतले. रणजित सिंह सतलजच्या पलीकडे असलेल्या प्रदेशांवर सुद्धा अधिकार गाजवण्यास उत्सुक होते. अठराशे सहामध्ये वीस हजार सैनिकांसमवेत त्यांनी सतलज नदी पार केली आणि दोलाही गावावर देखील विजय मिळवला. पटियाला नरेश साहिब सिंह यांनी रणजित सिंहांची मध्यस्थी स्वीकार करून त्यांना खूप सारे धनद्रव्य भेट दिले. परत येताना त्यांनी लुधियानावर विजय मिळवला. अठराशे सातमध्ये पुन्हा सतलज पार करून त्यांनी नारायणगड, जिराबदनी, फिरोजपूर या प्रदेशांवर आपलं आधिपत्य प्रस्थापित केलं. रणजित सिंहांच्या या विजयी घौडदौडीला घाबरून सतलज पलीकडील शीख राजवटींनी ब्रिटिशांकडून संरक्षण मागितलं. यावर गव्हर्नर जनरल लॉर्ड मिंटो यांनी सर चार्ल्स मेटकाफ यांना रणजित सिंहांशी करार करण्यासाठी पाठवलं. पहिल्यांदा रणजित सिंह करारासाठी तयार झाले नाहीत, परंतु जेव्हा लॉर्ड मिंटो यांनी सैनिक तुकडी पाठवून धमकी दिली तेव्हा मात्र प्रजेसाठी नाईलाजाने त्यांना झुकावेच लागले. अखेर पंचवीस एप्रिल अठराशे नऊमध्ये रणजित सिंहांनी ब्रिटिशांशी करार केला. हाच अमृतसर करार म्हणून ओळखला जातो. जेव्हा अठराशे नऊमध्ये अमरसिंह थापा यांनी कांगडावर आक्रमण केलं तेव्हा कांगडाचे शासक संचाल चंद्रच्या विनंती खातर रणजित सिंहांनी एक विशाल सेना कांगडा राज्यात पाठवली. शिखांच्या प्रचंड सेनेला बघून अमरसिंह थापा पळून गेला आणि अठराशे नऊमध्ये कांगडा दुर्ग रणजित सिंहांच्या ताब्यात आला. अठराशे अठरामध्ये रणजित सिंहांनी मिश्र दिवानचंद आणि खडकसिंहाला मुलतानवर विजय मिळवण्यासाठी पाठवून दिलं. तथापि मुलतान शासक मुझफ्फर खां यांनी शीख सैन्याला वीरासारखा लढा दिला, परंतु त्याला पराजय पत्करावा लागला आणि अखेर मुलतान देखील शिखांच्या अधिपत्याखाली आले. रणजित सिंहांनी अतिशय चातुर्याने अठराशे एकतीसमध्ये कटकवर विजय मिळवला. तत्कालीन कटकचा गव्हर्नर जहादात याला एक लाख रुपयाची रक्कम देऊन त्यांनी जास्त कष्ट न घेता कटक आपल्या ताब्यात घेतले. अठराशे एकोणीसमध्ये रणजित सिंहांनी मिश्र दिवानचंद यांच्या नेतृत्वाखाली विशाल सेना काश्मीरवर विजय मिळवण्यासाठी पाठवली. काश्मीरमध्ये अफगाण शासक जब्बार खां याने शीख सेनेशी लढा दिला, परंतु त्याला पराजयाचं तोंड पाहावं लागलं. काश्मीरच्या विजयानंतर अठराशे वीस आणि अठराशे एकवीसमध्ये रणजित सिंहांनी डेरागाजी खां, इस्माईल खां आणि बन्नू हे प्रांत देखील हस्तगत केले. अठराशे तेवीसमध्ये रणजित सिंहांनी पेशावरवर विजय मिळवण्यासाठी एक विशाल सेना पाठवली. शिखांनी जहागीर आणि नौशहराच्या लढायांमध्ये पठाणांना हरवले आणि पेशावरवर शीख पताका फडकावली. अठराशे चौतीसमध्ये पेशावर पूर्णपणे शीख साम्राज्यामध्ये विलीन करण्यात आले. अठराशे छत्तीसमध्ये शीख सेनापती जोरावर सिंह यांनी लद्दाखवर आक्रमण केलं आणि लद्दाख सेनेला हरवून लद्दाखवर अधिकार प्रस्थापित केला. मात्र त्यानंतर तीन वर्षात म्हणजे अठराशे एकोणचाळीस साली रणजित सिंह या योद्ध्याचं निधन झालं. शीख साम्राज्याच्या या महान संस्थापकास मानाचा मुजरा. विद्यार्थी मित्रांनो, आज त्यांचा जन्मदिन, त्याच निमित्ताने त्यांची ही माहिती आपण जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची माहिती जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा हा चालता फिरता आवडता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.